सिंदखेड राजा मतदारसंघातील संत चोखासागर धरणातून आमदार मनोज कायंदे यांनी सोडले पाणी. मतदारसंघातील चव्वेचाळीस गावातील पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी. सिंदखेड राजा मतदारसंघातील खडकपूर्णा नदीपात्रातील पाणीसाठा संपला असल्यानं बहुतांश गावातील शेतकऱ्यांना पिकाला पाणी व जनावरांच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली होती. ही बाब लक्षात घेता मतदारसंघातील आमदार मनोज कायंदे यांनी खडकपूर्णा नदीपात्रात पाणी सोडण्यासाठी संबंधित विभागाशी समन्वय साधून आज चार फेब्रुवारी रोजी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पाणी सोडले. पाणी सोडण्यासाठी संबंधित सर्वच विभागाचा समन्वय साधत पाठपुरावा केला होता. यामुळे नदीकाठच्या सुमारे चव्वेचाळीस गावांच्या पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानं समाधान वाटल्याचं आमदार मनोज कायंदे यांनी सांगितलंय. सिंदखेड राजा मतदारसंघातील डिग्रस, निमगाव वायाळ, दुसरबीड, देवखेड, लिंगा येथील कोल्हापुरी बंधारे भरून शेतीसाठी व जनावरांच्या पाण्याची व्यवस्था झाल्यामुळे शेतकरी बांधवांनी आमदार मनोज कायंदे यांचे आभार मानले. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.